अंबरनाथ प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये भाजप उमेदवारांचा जोरदार प्रचार प्रचार रॅलीला मतदारांचा उडंत प्रतिसाद अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे प्रचारात भाजप पक्षाने ही आघाडी घेतली असून प्रभाग क्रमांक तेवीस मधील रॅलीला इथल्या मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळलं या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेवीस मधून भाजपाकडून अधिकृत उमेदवार दीप्ती मस्के देसाई आणि मनेश गुंजाड हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत प्रचाराच्या पहिल्या फेरीतच या उमेदवारांनी संपूर्ण प्रभाग क्रमांक तेवीस पिंजून काढलंय मागील अनेक वर्षापासून इथल्या नागरिकांना अनेक समस्या समोर जावे लागत आहे त्यामुळे इथली जनता आता वैतागली असून विरोधकांना जागा दाखवून देईल असा विश्वास यावेळी भाजपचे दीप्ती मस्के देसाई यांनी वक्तव्य केलं आहे श्री स्वामी समर्थन मी दीप्ती म्हस्के मी प्रभाग क्रमांक तेवीस अ ची उमेदवार हे मनीष दादा गुंजाळ हे प्रभाग क्रमांक तेवीस ब चे उमेदवार आम्ही दोघंही भाजप पक्षातून नगरसेवक पदासाठी अधिकृत उमेदवार आहोत ही लढाई ही जनतेच्या विकासासाठी आहे मी लहानपणापासून इथेच राहते स्वामी समर्थ मठाच्या इथे आणि दादा तानाजीनगरच्या इथे राहतात आम्ही दोघंही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कार्य करतच आलेलो आहोत स्वामी समर्थ मठाच्या इथे आध्यात्मिक मार्गदर्शन मी करते तसेच दादा जनतेच्या विकासासाठी तिकडे कार्य करत असतात मी स्वतः इंटिरियर डिझायनर आहे वास्तुशास्त्रज्ञ आहे त्याचबरोबर आध्यात्मिक मार्गदर्शन देखील देते तर वास्तुशास्त्रामध्ये जसं आम्ही घराचं नियोजन करतो त्याचप्रमाणे जर मला ही मोठ्या स्वरूपात संधी मिळाली आहे नगरसेवक पदासाठी तर ह्या शहराचं नियोजन देखील मी चांगल्या पद्धतीने करेल अशी मला खात्री आहे फक्त तुमच्या संधीची गरज आहे पहिल्यांदाच ही संधी मिळाली आहे मला निवडणूक लढण्याची काही ह्याच्यातलं काही बॅकग्राऊंड नाही फॅमिली आमची सगळी अध्यात्मातली आहे अध्यात्मिक कार्य करत आले आता ही जी संधी मिळाली आहे संधी मिळाल्यावरती त्याचा काहीतरी चांगला उपयोग करण्यासाठी जेव्हा प्रचारासाठी मी फिरत होती तेव्हा मी पाहिलं की या प्रभागामध्ये खूप आपण मागे आहोत लोकांना चालायला रस्ते नाही आहेत व्यवस्थित जे चेंबर आहेत ते उघडे आहेत तिथेच लहान मुलं खेळत आहेत आजूबाजूला सगळीकडे अस्वच्छता आहे ते ते म्हणजे आपण बोलतो आपण विकसित शहरात राहतो पण त्या गल्लीत फिरल्यानंतर कळतं की कि आपण किती मागासलेले आहोत आपण किती मागे आहोत आपल्याला अजून किती कार्य करायचे आहेत ह्या सगळ्यांचा विकास हा व्हायलाच हवा शिक्षणाचा फायदा घेऊन या सगळ्यांची जी काही हे समस्या आहेत ह्याच्यावरती कार्य करून त्यांना नक्कीच विकासाकडे नेण्याची माझी खूप इच्छा आहे आपल्याला तीन मूलभूत गरजा आहेत अन्न वस्त्र निवारा पाणी लोकांकडे पाणी खूप कमी टाईम येतं सगळ्यात आता बऱ्याचशा ठिकाणी कॉम्प्लेक्स आहेत मोठमोठे मुट कॉम्प्लेक्स उभारले आहेत वस्ती वाढली आहे पण पाणी पाण्याचं प्रमाण हे वाढलेलं नाही आहे ज्या महिला वर्ग जे महिला वर्ग कामाला जातात त्यांना सकाळी काही अर्धा तासच पाणी आलं घरी नसल्या कारणामुळे त्यांना ते पाणी देखील मिळत नाही तसेच लाईट आपल्या इथे बरेचसे लोडशेडिंगचं से प्रमाण ता आहे त्यानंतर रस्त्यावरती जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांमुळे त्रास होतो असुरक्षितता आहे काही ठिकाणी लाईट्स नाही आहेत त्या लाईट्स नसल्या कारणामुळे काही मुली लेडीज यायला जायला घाबरतात तर ह्या सगळ्या गोष्टींवरती काहीतरी चांगलं कार्य करून दाखवायची माझी इच्छा आहे आम्ही दोघंही तसे इच्छुक आहोत की ह्या सगळे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ह्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काहीतरी त्याचा कायम स्वरूपी आम्ही कार्य करून दाखवू ह्या वैतरीत तुम्ही तुमच्या नक्कीच ज्या पद्धतीने तेजश्री ताई आपल्या